नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धुळे येथील कुस्तीगिरांसाठी असलेल्या जवाहर स्टेडियमचा लवकरच होईल कायापालट, सुमित पवार यांची ऐतिहासिक कामगिरी. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री श्री संजय बनसोडे साहेब यांनी धुळे जवाहर स्टेडियम बाबत भेट घेतली होती. त्यानंतर बनसोडे साहेबांनी क्रीडा विभागीय अधिकारी यांना तत्काळ प्रस्ताव सादर करावा म्हणून आदेशित केले होते. विभागीय आयुक्त यांनी धुळे क्रीडा अधिकारी यांना जवाहर स्टेडियम बाबत संपूर्ण तपशील सादर करावा म्हणून पत्र दिले होते. त्या अनुषंगाने धुळे क्रीडा अधिकारी व सुमित मारुतीराव पवार यांनी जवाहर स्टेडियमची पाहणी केली व मल्लांना काय सोय करता येईल याचा संपूर्ण आराखडा विभागीय आयुक्त यांना दिला. मुंबई येथे क्रीडा समितीच्या बैठकीत धुळे जिल्ह्याच्या मल्लांसाठी होणारी गैरसोयबद्दल संपूर्ण मंत्री महोदयांनी माहिती घेतली व जवाहर स्टेडियमच्या आराखडाबाबत आढावा घेतला. त्यानंतर मंत्री महोदयांनी सदर स्टेडियमला तीन कोटी चौऱ्याण्णव लाख विशेष बाब म्हणून मान्यता दिली. सदर जागा महानगरपालिकेच्या मालकीची असल्याने ती जागा क्रीडा विभागाला हस्तांतर करण्यासाठी हमीपत्र देण्यात यावे म्हणून सांगितले. तसेच तीन कोटी चौऱ्याण्णव लाख या आराखड्यामध्ये चेंजिंग रूम, स्टोअर, बाल्कनी, अतिरिक्त स्टेप व शेड, किरकोळ दुरुस्ती व इतर बाबींचा समावेश आहे. आज धुळे जिल्ह्याच्या ऐतिहासिक स्टेडियमला विशेष अनुदान प्राप्त होणार असून यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मदत पुनर्वसन मंत्री अनिलदादा पाटील, महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सुजयदादा चव्हाण, धुळे जिल्हा निरीक्षक श्री अर्जुन टिळे साहेब यांच्या विशेष प्रयत्नांनी सदर काम मार्गी लागत आहे. सदर कामासाठी धुळे तालुका तालीम संघाचे अध्यक्ष रवींद्र आप्पा आगाव यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आपले राजकीय पक्ष या ठिकाणी नको, ते या मैदानाबाहेर जे फक्त कुस्तीगीर ते येथे जो काम करेल त्याच्या पाठीशी आम्ही आहोत. यावेळी राम कानडे, श्याम कानडे, लाला चौधरी, गोरखभाऊ पाटील, सुनील भाऊ चौधरी, कल्याण गरुड, अनिल अवधूत, अमित भाऊ पवार, राजेंद्र हरा, कृष्णा शिंदे, विक्की काकडे, संदीप पाटील, बंटीभाऊ लंगोटे, सागर शिंदे, रमेश आप्पा लहामगे तसेच अनेक कुस्तीगिरांनी कुस्ती शौकीनांच्या सांगण्यावरून सुमित मारुतराव पवार यांनी संपूर्ण पाठपुरावा करून हे ऐतिहासिक कामगिरी केली असून या कामाबद्दल अनेक कुस्तीगिरांनी, कुस्ती शौकीनांनी त्यांचे अभिनंदन केले.
असे मल्ल त्यावेळी उपस्थित होते. आम्ही सर्व्हिस स्टेडियमची पाहणी केली आणि काय सोयी सुविधा करता येईल याचा संपूर्ण आराखडा हा विभागीय आयुक्तांना आम्ही पाठवला. मुंबई येथे क्रीडा समितीच्या बैठकीत धुळे जिल्ह्याच्या मल्लांसाठी होणारी गैरसोयबद्दल संपूर्ण मंत्री महोदयांनी माहिती घेतली व जवाहर स्टेडियमच्या आराखड्याबाबत आढावा घेतला. त्यानंतर मंत्री महोदयांनी सदर स्टेडियमला तीन कोटी चौऱ्याण्णव लाख विशेष बाब म्हणून मान्यता दिली.
सदर जागा महापालिकेच्या मालकीची असल्याने ती जागा क्रीडा विभागाला हस्तांतरित करण्यासाठी हमीपत्रही महापालिकेला दिले. तसेच तीन कोटी चौऱ्याण्णव लाख या आराखड्यामध्ये changing room, store room, balcony, अतिरिक्त स्टेप्स व रेड व सेट, किरकोळ दुरुस्ती व इतर बाबींचा समावेश आहे. आज धुळे जिल्ह्यात
राजकीय पक्ष बाहेर आणि कुस्तीगीर इथं कुस्तीगीर फक्त, पण आपल्या पद्धतीने जो बी आपलं काम करल आम्ही त्याच्या पाठीशी.